मराठा आरक्षणाची क्युरेटिव्ह पिटिशन सुप्रीम कोर्टाने स्वीकारली, विनोद पाटील यांचा दावा. मराठा आरक्षणासाठी न्यायालयीन लढाई लढणारे विनोद पाटील यांनी महत्त्वाची माहिती दिलेली आहे. राज्य सरकारने सुप्रीम कोर्टानं मराठा आरक्षण रद्दबातल ठरवलं होतं. त्या निर्णयाच्या संदर्भात राज्य सरकारकडून क्युरेटिव्ह पिटिशन दाखल करण्यात आलेली होती. या क्युरेटिव्ह पिटिशनवर सुप्रीम कोर्टामध्ये सहा डिसेंबरला एकदा सुनवाई झाली होती. या सुनावणी संदर्भात विनोद पाटील यांनी नवी माहिती दिलेली आहे. मराठा आरक्षणाच्या संदर्भातील क्युरेटिव्ह पिटिशनवर चोवीस जानेवारी रोजी पुन्हा एकदा सुनावणी होणार असल्याचं विनोद पाटील म्हणालेले आहेत. विनोद पाटील यांनी ही माहिती देताना सुप्रीम कोर्टाने मराठा आरक्षणाच्या संदर्भातील क्युरेटिव्ह पिटिशन नाकारलेली नाही, म्हणजे स्वीकारलेली आहे असा दावा केलेला आहे. विनोद पाटील काय म्हणाले ते पहा. ते म्हणाले की मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी सुप्रीम कोर्टामध्ये क्युरेटिव्ह पिटिशन दाखल करण्यात आलेली होती. ही पिटिशन नाकारलेली नाही आहे, म्हणजे आता सुप्रीम कोर्टाने स्वीकारलेली आहे असं आपण समजू शकतो. यामुळे मला विश्वास आहे की सर्वोच्च न्यायालय लवकरात लवकर सुनावणी करेल आणि याच क्युरेटिव्ह पिटिशनच्या माध्यमातून मराठा समाजाला हक्काचं आरक्षण मिळेल असं मराठा आरक्षणाची याचिका करणारे विनोद पाटील यांनी सांगितलेलं आहे. ते म्हणाले की क्युरेटिव्ह पिटिशनवरील पुढील सुनवाई ही कधी होणार, तर त्याचं असं उत्तर आहे की मराठा आरक्षणाच्या संदर्भातील राज्य सरकारने केलेला कायदा सुप्रीम कोर्टाने रद्द केलेला होता. त्यामुळे मराठा समाजाला राज्य सरकारने दिलेला एस ई बी सी आरक्षण रद्द झालं होतं. राज्य सरकारने या संदर्भात पुनर्विचार याचिका दाखल केलेली होती. ती याचिका देखील फेटाळण्यात आलेली होती. मात्र राज्य सरकारने पुन्हा एकदा क्युरेटिव्ह पिटिशन दाखल केली आहे. या क्युरेटिव्ह पिटिशनवरती चोवीस जानेवारी रोजी सुनावणी करण्यात आली. चोवीस जानेवारी रोजी सुनावणी करण्यात येईल असं विनोद पाटील यांनी म्हटलेलं आहे. मराठा आरक्षणाच्या क्युरेटिव्ह पिटिशनवरील सुनवाई सरन्यायाधीश डॉक्टर धनंजय चंद्रचूड, न्यायाधीश एस के कौल, न्यायाधीश संजीव खन्ना, भूषण गवई यांच्या पीठासमोर होणार आहे. सुप्रीम कोर्टाने पाच मे दोन हजार एकवीस रोजी मराठा आरक्षणाचा कायदा रद्द केलेला होता. आता यापुढील सुनावणीत काय होतं ते पाहावं लागणार आहे. मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या संदर्भात राज्य सरकार व इतरांनी सादर केलेल्या क्युरेटिव्ह याचिका सर्वोच्च न्यायालयाने आता स्वीकारली आहे असं सांगितलं जात आहे. मराठा आरक्षणाच्या बाबतीत हा मोठा दिलासा आहे. समाजाला हा दिलासा आहे असं बोललं जात आहे. याबाबत माहिती देताना मराठा आरक्षण याचिकाकर्ते विनोद पाटील म्हणालेले आहेत की क्युरेटिव्ह पिटिशनबाबत सर्वोच्च न्यायालयाने आज भाष्य केलेलं आहे. येत्या चोवीस जानेवारीला सर्वोच्च न्यायालयाने पुन्हा एकदा क्युरेटिव्ह पिटिशन सुनावणीसाठी ठेवलेली आहे. याचा अर्थ असा होतोय की क्युरेटिव्ह पिटिशन सर्वोच्च न्यायालयाने नाकारलेली नसून ती स्वीकारलेली आहे. त्यामुळे आम्हाला विश्वास आहे की लवकरात लवकर यात सुनावणी होईल आणि मराठा समाजाला हक्काचं आरक्षण मिळेल. विनोद पाटील यांनी ही माहिती दिलेली आहे. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर राज्य सरकारने दाखल केलेल्या क्युरेटिव्ह पिटिशनवरती काही दिवसांपूर्वी सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी पूर्ण झालेली होती. सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्या खंडपीठासमोर इन चेंबर ही सुनावणी पार पडली होती आणि या दरम्यान राज्य सरकारने सुनावणीमध्ये आपली भूमिका मांडली होती. त्यामुळे या प्रकरणावर आता सुप्रीम कोर्टात लवकरात लवकर निकाल लागण्याची शक्यता वर्तवली जाते. तर मंडळी, ज्यामध्ये क्युरेटिव्ह पिटिशन स्वीकारली जाणार नाही याकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. मात्र आता न्यायालयाने अखेर क्युरेटिव्ह पिटिशन स्वीकारली असल्याचं विनोद पाटील यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे सरकारसाठी आणि मराठा समाजासाठी हा मोठा दिलासा असल्याचं बोललं जात आहे. तर मंडळी, खुल्या कोर्टामध्ये सुनावणी होण्याची शक्यता आहे का? दरम्यान सर्वोच्च न्यायालयाने ही पिटिशन स्वीकारल्याने मराठा आरक्षणाच्या बाबत हा मोठा दिलासा समाजाला दिला जात आहे. तसेच मराठा आरक्षणाच्या याचिकेवर खुल्या कोर्टामध्ये सुनावणी होण्याची शक्यता आहे. यामुळे सरकारच्या आशा आता पल्लवित होतील. सरकारला तात्पुरता दिलासा देखील मिळालेला असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे आता चोवीस जानेवारी रोजी होणाऱ्या पुढील सुनवाईमध्ये नेमकं काय होणार हे पाहणं देखील अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. वकील सिद्धार्थ शिंदे यांची प्रतिक्रिया आलेली आहे. ते म्हणतात की मराठा आरक्षणाबद्दलची क्युरेटिव्ह पिटिशन सुप्रीम कोर्टात महाराष्ट्र सरकारला शेवटची संधी आहे. या प्रकरणावर सहा डिसेंबरला इन चेंबर्समध्ये न्यायमूर्तींच्या ऑफिसमध्ये सुनावणी झाली, ज्यामध्ये पक्षकार किंवा वकील उपस्थित राहू शकत नाही. तर त्याच सहा डिसेंबरच्या सुनावणीत असं ठरलंय की परत चोवीस जानेवारीला हे प्रकरण न्यायालयात ऐकलं जाणार आहे. यामध्ये कोणती नोटीस वगैरे जारी झालेली नाही आहे किंवा ओपन कोर्टात सुनावणी घेण्याबाबत निर्णय देखील झालेला नाही आहे. परत आता हे प्रकरण न्यायमूर्तींच्या समोर चोवीस जानेवारीला सुनवाईसाठी ठेवण्यात येईल. त्यानंतर जो निर्णय होईल तो निर्णय सुप्रीम कोर्टात सांगितला जाईल आणि असं सिद्धार्थ शिंदे यांनी सांगितलेलं आहे. सर्वोच्च न्यायालयातील ज्येष्ठतेप्रमाणे तीन न्यायमूर्ती तसेच शक्य असल्यास मूळ याचिकेवर निकाल देणारे न्यायाधीशांच्या खंडपीठ तयार करून सुरुवातीला दालनात या याचिकेवर सुनवाई होते. त्यानुसार मराठा आरक्षणाच्या संदर्भात दाखल करण्यात आलेल्या याचिकेवर सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड, न्यायमूर्ती संजय किशन कौल, न्यायमूर्ती संजीव खन्ना आणि न्यायमूर्ती बी आर गवई यांच्या दालनात या याचिकेवर सुनवाई झाली. सहा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी या याचिकेवर सुनावणी झालेली होती. क्युरेटिव्ह याचिकेवर सुनावणी घेणाऱ्या न्यायमूर्तींपैकी एक न्यायमूर्ती संजय किशन कौल यांच्या कामकाजाचा सोळा डिसेंबर दोन हजार तेवीस हा शेवटचा दिवस होता. त्यामुळे संबंधित आदेशावर सर्व न्यायाधीशांच्या सह्या होऊन आदेश सर्वोच्च न्यायालयाच्या वेबसाईटवर अपलोड होणं अपेक्षित होतं. आज मराठा आरक्षणाचा क्युरेटिव्ह याचिकेवरील आदेश वेबसाईटवरती अपलोड झाला आहे आणि त्यातून याचिका फेटाळली गेलेली नाही हे स्पष्ट झालेलं आहे. क्युरेटिव्ह याचिका फेटाळली जाणं म्हणजे नेमकं काय? तर याचिका फेटाळण्यात येत आहे असा आदेश दिला जाऊ शकतो किंवा याचिका निकाली निघाली असा रेकॉर्ड कोर्टाच्या अभिलेखावरती तयार होतो. तर काही प्रकरणात याचिकाकर्त्यांनी दंड लावला जाऊ शकतो, तेव्हा दंड भरण्याचे आदेश दिले जातात. तर याचिका स्वीकारली जाणं म्हणजे काय? तर याचिका स्वीकारली जाणं म्हणजे क्युरेटिव्ह याचिकेवर आदेश दिले जात असताना त्यामध्ये मूळ याचिकेतील मागणी मान्य झाल्याचे आदेश दिले जात नाहीत. एखाद्या प्रकरणावर सुनावणी आवश्यक आहे हे मान्य होणं म्हणजेच क्युरेटिव्ह याचिका स्वीकारली जाणं आहे. प्रकरणावर खुल्या कोर्टात सुनावणी व्हावी अशी मागणी याचिकाकर्ते करू शकतात. एखादे नवे न्यायपीठ, घटनापीठ तयार करण्याचा आदेश देऊन त्यासमोर संबंधित प्रकरणावर सुनवा सुनावणी घेतले जाण्याचे आदेश देखील दिले जाऊ शकतात.